नमस्कार, Megha's Recipe Marathi तुमचे स्वागत आहे. आज मी मस्त कुरकुरीत असे चिकन लॉलीपॉप बनवणार आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. जसं हॉटेलमध्ये किंवा चायनीज सेंटरवरती कुरकुरीत असं चिकन लॉलीपॉप भेटतं, तसंच घरच्या घरी अगदी झटपट असं कुरकुरीत चिकन लॉलीपॉप तयार होतं. तर चिकन लॉलीपॉप तयार करण्यासाठी इथं मी चिकन लॉलीपॉपचे 10 पीस घेतलेले आहेत. वजनी मोजाल तर अर्धा किलोपेक्षा कमी आहेत. साधारण 400 ग्रॅम हे चिकन लॉलीपॉप असतील. चिकन सेंटरमध्ये हे चिकन लॉलीपॉपचे पीस भेटतात. तर हे चिकन लॉलीपॉपचे पीस मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता सगळ्यात पहिला मी हे मॅरिनेट करणार आहे. त्यासाठी यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेले आहे, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस, 2 चमचे मी लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर 1 अंड फोडून घातलेला आहे. अंड घातल्यामुळे चिकन चांगलं मऊसर असं शिजतं, जास्त वेळ लागत नाही, त्यामुळं 1 अंड फोडून घातलेलं आहे. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. घातलेलं सर्व साहित्य चिकनमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर आता हे चिकन लॉलीपॉपचे पीस आपण साधारण 1 तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ. कमीत कमी अर्धा तास ठेवू शकता. तर साधारण 1 तास झालेला आहे आणि यामध्ये सॉस, लाल तिखट, मीठ याची चव चिकनच्या पीसमध्ये चांगली उतरलेली आहे. आता यामध्ये आपण 3 चमचे कॉर्नफ्लोअर घालू. कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता, म्हणजे कुरकुरीत असे लॉलीपॉप तयार होतात. त्याचबरोबर 3 चमचे मैदा घातलेला आहे आणि 1 चमचा बेसन घातलेला आहे. बेसन घातल्यामुळे चिकन लॉलीपॉपला चांगलं कोटिंग होतं आणि मैदा आणि कॉर्नफ्लोअर ते सुद्धा चिकनला चिटकून राहतं आणि मस्त कुरकुरीत असे चिकन लॉलीपॉप तयार होतात. आता यामध्ये मी चिमूटभर खाण्याचा लाल कलर घातलेला आहे. तर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. मैदा, कॉर्नफ्लोअर आणि बेसन घातलेलं आहे ते चिकनमध्ये आपण आता चांगलं मिक्स करून घेऊ. सुरुवातीलाच मी चिकन मॅरिनेट करताना मीठ घातलेलं, त्यामुळं आत्ता घातलेलं नाही आहे. तर बघू शकता मी चांगलं मिक्स करून चिकनमध्ये कॉर्नफ्लोअर, मैदा आणि बेसन घेतलेलं आहे. आता आपण हे चिकन लॉलीपॉप तळून घेऊ. तर चिकन लॉलीपॉप तळताना तेल चांगलं अगदी कडकडीत असं गरम करायचं नाही, नाहीतर ते पटकन तळलं जातं आणि आतून तसंच कच्चं चिकन राहतं. तर अशा पद्धतीने बघू शकताय थोडं तेलामध्ये चिकन लॉलीपॉपचं पीस आपण घोळवून सोडायचे आहेत, म्हणजे काय होतं ते कढईला चिटकत नाही आणि एकमेकांना सुद्धा चिटकत नाहीत. तर थोड्याच तेलामध्ये हे चिकन लॉलीपॉप मी तळत आहे, घरी तळत असल्यामुळे, त्यामुळे लगेच हे पलटायचे नाहीत. साधारण 1 मिनिट झाल्यानंतर हे चिकन लॉलीपॉपचे पीस आपण पलटून घ्यायचे.
आणि सर्व बाजूंनी आलटून पालटून हे तळून घ्यायचे. साधारण 6 ते 7 मिनटं चिकन लॉलीपॉपचे पीस तळताना लागतात. मीडियम गॅस करूनच हे चिकन लॉलीपॉपचे पीस आपण चांगले तळून घ्यायचे, म्हणजे मस्त कुरकुरीत असे तयार होतात आणि आतूनसुद्धा ते चांगले मऊसर शिजले जातात, कच्चे राहत नाहीत. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असं चिकन लॉलीपॉप मी कुरकुरीत होई तोपर्यंत तळून घेतलेला आहे. आता झाऱ्याने काढून घेऊ, पूर्ण तेल निथळून घेऊ आणि हे चिकन लॉलीपॉप प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. अशाच पद्धतीने उरलेले चिकन लॉलीपॉपचे मी पीस तळून घेणार आहे. तर सगळे चिकन लॉलीपॉपचे पीस मी मीडियम गॅसवरतीच तळणार आहे, म्हणजे ते चांगले तळले जातात, कच्चे असे राहत नाहीत. तर मस्त असे हे सुद्धा चिकन लॉलीपॉप मी कुरकुरीत असे तळून घेतलेले आहेत. अगदी घरच्या तेलामध्ये स्वस्तात मस्त असे हे चिकन लॉलीपॉप तयार होतात, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. बाहेरचे विकत आणून महागातले खाण्यापेक्षा असेच घरी केले की अगदी झटपट आणि कमी खर्चात तयार होतात आणि घरचे सुद्धा आवडीनं खातात. शेजवान सॉस किंवा हिरव्या चटणीसोबत तर एक नंबर लागतातच, पण गरम गरमसुद्धा असे सुद्धा खाऊ शकता, मस्त लागतात. तर तुम्हाला जर ही कुरकुरीत क्रिस्पी चिकन लॉलीपॉपची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.